नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajyanews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय जवान जय किसान शाळेत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा.
मागास समाजसेवा मंडळ नेहरू नगर संस्थेमार्फत अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून Colonel Randhir S D, commanding officer, nine Maharashtra battalion, Solapur यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी मुलांना मार्गदर्शन करताना देशभक्ती कशी असावी आणि प्रत्येक विद्यार्थ्याने एक झाड दत्तक घेऊन त्याचे संगोपन कसे करावे ते सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सुभाष चव्हाण व कमांडर अशोक कुमार मनचंदा, प्राचार्य रवींद्र चव्हाण, संस्थेचे पदाधिकारी, संस्था संचलित सर्व शाखेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम जे खान यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राचार्य विजयरत्न चव्हाण यांनी केले.
मंद्रुप येथे अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा.
प्राची प्राथमिक विद्यालय मंद्रुप येथे अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्रीमंत रुपनर प्रकाश रामपुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि महात्मा गांधींच्या फोटोचे पूजन करण्यात आले. मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी विविध भाषेमधून भाषणे, देशभक्तीपर गाण्यांवर लेझिम नृत्य सादर करण्यात आले आणि कार्यक्रमाला रंगत आणली. कार्यक्रमाला पत्रकार वनसिद्ध देशमुख, विद्यालंकार कोचिंग क्लासेसचे संस्थापक संतोष कुमठाळे, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
The Buddhist international school येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा.
The Buddhist international school Solapur येथे अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण डॉक्टर कीर्तिराज यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमामध्ये दी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलमधील विद्यार्थ्यांनी भाषण, देशभक्तीपर गीत आणि नृत्य सादर करून उत्साह वाढवला. डॉक्टर कीर्तिराज व बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल सोलापूरचे संचालक ॲडव्होकेट संदीप उडाणशिव यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर कीर्तिराज डीसी, भारती विद्यापीठ महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेचे हेड आयुष्मान बसवराज नवले, प्रेमा नवले, ॲडव्होकेट संदीप उडाणशिव उपस्थित होते. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक तन्नुम, शिक्षक, कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मुलांना खाऊ वाटप करण्यात आले.
पालकांसाठी काही सूचना आहे. वार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी शाळा नेहमीप्रमाणे असेल. पालकांनी विद्यार्थ्यांना गैरहजर ठेवू नये, तसेच त्यांना लेटही पाठवू नये. लेट झाल्यास गेट बंद होत आहे, त्यामुळे मुलांचं नुकसान होत आहे. याची सर्व पालकांनी.
कर्नाटकातील बैलहोंगल या प्रशालेत स्वातंत्र्य दिन आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा.
बैलहोंगल कर्नाटक येथे वेगळ्या पद्धतीने स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. देशात वेगवेगळ्या ठिकाणी देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात येत आहे. वेगवेगळ्या शाळांमधून देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. याचप्रमाणे कर्नाटक येथील बैलहोंगल या गावात अतिशय सुंदर पद्धतीने अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. शाळेतील विद्यार्थी वेगवेगळ्या थोर हुतात्म्यांची वेशभूषा धारण करून आले होते, त्यांना नमन करण्यात आले. त्यातच एक चिमुकला फैसल नदाफ याने घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखी वेशभूषा धारण केली, त्याला नमन केले. चिमुकला अरहान नदाफ याने स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांच्यासारखी वेशभूषा धारण केली. विविध विद्यार्थ्यांनी यात सहभागी होऊन अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा केला.
जिल्हा संघटनेला पहिल्या टप्प्यातील यश संपादन.
मागील काही वर्षांपासून पंढरपूर येथील बहुचर्चित भ्रष्ट पुरवठा निरीक्षक सदानंद नाईक याच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी आणि निलंबनाच्या कारवाईकरता दुर्लक्ष करत असलेल्या प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सोलापूर रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने संप पुकारण्यात आला होता. याबाबत सोलापूर जिल्हा संघटनेने उपायुक्त पुरवठा पुणे विभाग, जिल्हा पुरवठा अधिकारी, माननीय अन्नधान्य वितरण अधिकारी यांना निवेदनातून संपाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील कार्यालयातील ध्वजारोहणानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्हा संघटनेच्या जिल्हाध्यक्ष आणि शिष्टमंडळासोबत बैठक घेऊन मुख्य तक्रार जाणून घेत नाईक याचा तक्रारी संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांना तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. अहवालानंतर दोषी आढळल्यास विभागीय चौकशी आणि निलंबनाची कारवाई असे आश्वासन दिले. तसेच जिल्हा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्रभर चाललेल्या सर्व्हर डाऊनमुळे आधीच अनेक नागरिक धान्यापासून वंचित आहेत, त्यांना पुन्हा वेठीस धरू नका अशा सूचना देत संप माघार घ्यावा असे सांगितले. दस्तूर खुद्द जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला मान्य करत सोलापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी पुकारण्यात आलेल्या संपातील मुख्य उद्दिष्टांपैकी सर्वप्रथम प्रशासनाचे लक्ष वेधल्याने पहिल्या टप्प्यातील यश मिळाल्याचे समाधान व्यक्त करत जिल्ह्यात दुपारनंतर धान्य वाटपाला सुरुवात झाली. सोलापूर शहरात शंभर टक्के बंद पाळला असून इतर तालुक्यातून तुरळक वाटप सुरू होते. जिल्हा संघटनेचे आवाहन संप मिटल्याचे करताच दुपारनंतर वाटपास जोरदार सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांच्या मध्यस्थीने संप मिटल्याचे घोषित करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील अण्णा पेंटर, पंच कमिटी शिवकुमार दादा चकोले, बापू गंदगे, शिवशंकर कोरे, जिल्हा उपाध्यक्ष वहाब शेख, उमेश आसादे, जिल्हा सचिव राज कमटम, राजशेखर जवळे, बसवराज बिराजदार, वसीम शेख, पंढरपूर तालुकाध्यक्ष शरद पवार, उपाध्यक्ष दिलीप पावले, जिल्हा संघटक समाधान रोंगे यांच्यासह सर्व जिल्हा व तालुका अधिकारी तसेच जिल्हा संपर्क प्रमुख नितीन पेंटर उपस्थित होते. गडगाव येथील श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरू पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम विश्वनाथ चव्हाण, संदीप राठोड, श्रावण भालेराव यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. श्री बसण्णा माशाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. अध्यक्षस्थानी संस्थेचे प्रतिनिधी योगीराज हिरेमठ हे होते. यावेळी शरणबसप्पा पाटील, ईश्वर माशाळकर, वसंत पवार आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व प्रमुख पाहुण्यांचे मुख्याध्यापक कल्याणी देशेट्टी यांनी स्वागत केले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, भाषण केले. कवायत प्रकार घेण्यात आले. यावेळी एम के फाउंडेशनच्या वतीने प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना दोनशे पेजेसच्या पाच वह्या वाटप करण्यात आल्या. रांगोळी स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. ईश्वर माशाळकर सरांचे सेवानिवृत्त झाल्याबद्दल, लाडप्पा शिंदे सरांचे पर्यवेक्षकपदी निवड झाल्याबद्दल प्रशालेच्या वतीने सत्कार करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक वर्ग यांनी परिश्रम घेतले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आले. संस्थेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवपुत्र चोळे यांनी केले, तर तुकाराम जाधव यांनी आभार मानले. शेवटी वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. आज बुधवार पेठ येथील श्री अंबाबाई मंदिर येथे नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांनी निवडून आल्याबद्दल बालाजी शापवाले यांच्याकडून युवा नेत्या अक्कलकोट तालुका महिला अध्यक्षा कुमारी शीतलताई म्हेत्रे यांच्या हस्ते एकशे एक नारळ फोडून नवस पूर्ण केला. यावेळी अध्यक्ष बसवण्णा कमनूरकर, उपाध्यक्ष बालाजी शापवाले, सर्व विश्वस्त बाबू घंटे, नारायण मुस्ती, चंद्रकांत कामाठी, शिवाजी कामाठी, संजय मुत्तीनकशी, मल्लू मिस्त्री, आप्पाशा कामाठी, श्रीकृष्ण मगले, समस्त समाज बांधव, महिला भगिनी उपस्थित होते. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित नारायणराव कुचन प्रशाला सोलापूर व सोलापूर शहर जिल्हा लाठी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नारायणराव कुचन प्राथमिक शाळेचा विद्यार्थी यशवर्धन सतीश रेब्बा, इयत्ता दुसरी, वय सहा वर्ष, याने सलग दोन तास दोन मिनिटे दोन सेकंद दोन लाठी दोन हाताने फिरवण्याचा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. याची सुरुवात सकाळी ठीक दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होऊन विक्रमपूर्ती बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी पूर्ण झाली. यशवर्धन याने आपल्या आगळ्या वेगळ्या विक्रमाने भारत मातेला वंदन केले. या ऐतिहासिक विक्रम सोहळ्यास पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विधिज्ञ श्रीनिवास क्यातम, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त पांडुरंग दिड्डी, श्रीधर चिट्ट्याल, विजयकुमार गुल्लापल्ली, निलेश सरगम यांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमास उत्तर सोलापूरचे गट शिक्षणाधिकारी बापूराव जमादार, लाठी असोसिएशनचे टेक्निकल डायरेक्टर रफी शेख, लाठी इंडियाचे उपाध्यक्ष शिवराम भोसले, सोलापूर लाठी असोसिएशनचे जिल्हा सचिव व एशियन निर्णायक पंच प्रशिक्षक अश्विन कडलासकर, महिला प्रशिक्षिका तसेच राष्ट्रीय लाठी पंच अंजना अश्विन कडलासकर, यशवर्धन रेब्बाचे आई वडील सौ पूनम आणि सतीश रेब्बा व रेब्बा कुटुंबीय आणि नातेवाईक यांची उपस्थिती होती. स्वातंत्र्य दिनाच्या प्रसंगी सोलापूरच्या कुमठे गावात कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या प्रत्येक महिलेला एक एक रोप वृक्ष संवर्धन करण्यासाठी दिले. एकूण शंभर झाडे वृक्ष संवर्धनासाठी दिली. स्वातंत्र्य दिन साजरा करतो त्याप्रमाणे गरोदर माता आणि नवजात बालकांचे आरोग्य सशक्तीकरण करण्यासंदर्भात पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने कार्यक्रम आराध्या फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात स्वाती मॅडम यांच्या वतीने कार्यक्रमाच्या मान्यवरांची ओळख करून करण्यात आली. कार्यक्रमामध्ये प्रस्तावना संस्थेचे संचालक राजेश येल्दी यांनी केली. संस्थेकडून मिळणाऱ्या कमी वजनाच्या बालकांसाठी आर्थिक मदत तसेच केएमसी कांगारू थेरपीबद्दल महिलांना माहिती दिली. गर्भवती आणि नवीन मातांसाठी प्रसूतीपूर्व काळ आणि प्रसूतीनंतरचा काळ यांच्या महत्वाबद्दल जागरूकता याविषयी माहिती दिली. संस्थेचे ध्येय हे आरोग्यदायी गर्भधारणा, सुरक्षित प्रसूती आणि आनंदी आणि आरोग्यदायी बाळे सुनिश्चित करणे हे आहे. त्यामुळे संस्थेचा विश्वास आहे की माहितीपूर्ण काळजी ही सर्वोत्कृष्ट काळजी आहे. यानंतर संस्थेच्या सहकारी सुजाता शेरला यांनी गरोदर असताना घ्यावयाची काळजी, गरोदर आणि गरोदरपणातील तपासणीचे महत्त्व, दोन धनुर्वात इंजेक्शन, सकस आहार, लोह आणि कॅल्शियमच्या गोळ्यांचे महत्त्व, नवजात बालकांची काळजी कशी घ्यायची याबद्दल महिलांना माहिती देण्यात आली. शेवटी फाउंडेशनचे संचालक राजेश येल्दी म्हणाले, या उपक्रमात सर्व सहभागी झालेल्यांचे आणि पाठिंबा देणाऱ्या पूर्व विभागातील एकशे वीस वर्ष जुन्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या नुकत्याच नव्याने सुरू झालेल्या Matoshri Ashatai Ambadas Sargam central C B S E school येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि विविधतेने साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षपद संस्थेचे विश्वस्त हरीश कोंडा यांनी भूषवले. विशेष अतिथी म्हणून शाळेचे डोनर निलेश सरगम, पवन पदकी यांचीही उपस्थिती होती. या सर्वांचे स्वागत शाळेच्या प्राचार्य रसिका किल्लेदार यांनी केले. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत शाळेचे पहिल्या स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण उत्साहात पार पडले.
ध्वजारोहणानंतर शाळेच्या विद्यार्थ्यांनी भरतनाट्यम, देशभक्ती गीतांवर नृत्य आणि भाषणे सादर केली. नर्सरीच्या विद्यार्थी भारतीय स्वातंत्र्यवीरांच्या वेशभूषेत उपस्थित असल्याने कार्यक्रमाची शोभा वाढली. कार्यक्रमाच्या सांगतेप्रसंगी विद्यार्थ्यांना खाऊ आणि किचन वाटप करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे डोनर निलेश सरगम यांनी शाळेची प्रगती पाहून पद्मशाली शिक्षण संस्था, प्राचार्य, शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि शाळेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शालिनी श्रीगडी यांनी केले. आज पंधरा ऑगस्ट रोजी देशाच्या अष्ट्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट संचलित एवन चौक येथील श्री स्वामी समर्थ शिशु विकास मंदिर व मैंदर्गी रोडवरील कैलासवासी कल्याणराव इंगळे पॉलिटेक्निक येथे देवस्थानचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश इंगळे आणि युवा नेतृत्व प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते अनुक्रमे सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी आणि साडेआठ वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी देवस्थानचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, प्राचार्य नागनाथ जेवरे, उपप्राचार्य विजय पवार, संतोष पराणी, श्रीशैल गवंडी, बाळासाहेब एकबोटे, प्रसन्न हत्ते, शिवशरण आचलेर, ज्ञानेश्वर भोसले, स्वामी लोणारी, गिरीश पवार, स्वाती गाडे, सदिच्छा कदम, उमेश सोनावणे, बंटी नारायणकर, मगदूम अरवतकर, चित्तरंजन अगरथडे, कडपगावकर, काशीनाथ इंडे, संजय पवार, सागर गोंडाळ, संजय मोरे आणि स्टाफचे इतर कर्मचारी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर सर्व मान्यवरांना आणि विद्यार्थ्यांना देवस्थानच्या वतीने अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूया पुढच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.